माझ्याकडे कोणाचा
काय घ्या
हा हिमंत.
माझा का?
आगतं स्वागतं मान्यवर स्वागतम, आगतं स्वागतं मान्यवर स्वागतम. हर्षभराने सप्त सुराने करीतो हे नमन, हर्षभराने सप्त सुराने करीतो हे नमन. आगतम स्वागतम मान्यवर स्वागतम, आगतम स्वागतम मान्यवर स्वागतम.
मध्ये आणि जगामध्ये ज्यांनी शांतीचा मार्ग दिला आणि विज्ञान युगामध्ये ज्यांनी विज्ञानाची प्रगती करायला हट्ट धरला असे भगवान गौतम बुद्ध. या देशामध्ये स्वतःच्या आईला, स्वतःची आई सती जाणार होती, सतीपासून वाचवणारे आणि आज आम्ही ज्यांची जयंती साजरी करत आहोत असे छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ. या देशामध्ये ज्यांनी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचं काम केलं असे राष्ट्रपिता ज्योतिराव महात्मा फुले, ज्यांनी शिक्षणाचा मंत्र दिला, महिलांना घराच्या बाहेर काढलं अशा आमच्या राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, ज्यांनी या देशामध्ये ज्यांनी आरक्षण लागू केलं एकशे दोन एकोणीशे दोन मध्ये, ज्याला कोल्हापूरचे संस्थानिक म्हणतात असे छत्रपती शाहू महाराज, बिरसा मुंडा.
आपल्या स्वतःच्या खंजिरीवर या देशामध्ये ज्यांनी फक्त दीड दिवस शाळेमध्ये गेलं असे आमचे अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी तन मन धनानी सर्व झिजलं आणि त्या सर्व तनाची पेंडी ज्या महापुरुषानं या संविधानामध्ये बांधलं असे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्वांना मी या ठिकाणी वंदन करतो, चरणस्पर्श करतो आणि मी माझ्या विचाराला या ठिकाणी सुरुवात करतो. जय भवानी. पहा माझा किती मोठा आवाज आहे, पहा बरं. माझा एकट्याचा आवाज तुमच्या फुटाण्याला चालला, चक फुटाण्याला चालला, या भीमनगरात चालला, म्हणजे तुमच्यामध्ये अजूनही जोश निर्माण झाला नाही. म्हणजे किती मोठा. आणि आम्ही शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या चांगल्या प्रकारे म्हणजे नीट नेटकेपणा चांगला पूर्ण एकदम चांगल्या तयारीने आपण या ठिकाणी आलो, तर आपली सुद्धा चांगल्या प्रकारची तयारी म्हणजे आवाज काढण्याची असली पाहिजे. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय ज्योती, जय क्रांती. महिला आहे ना, जय ज्योती, जय ज्योती. धन्यवाद. या ठिकाणी समजलं पाहिजे, भारतामध्ये इंग्रज आले, भारतामध्ये डच आले, फ्रेंच आले. शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये आयात निर्यात धोरण अवलंबलं, आयात निर्यात. कारण सध्या जगामध्ये खुली बाजार अर्थव्यवस्था आहे. तुम्ही तुमचा माल तुम्ही आपल्या परदेशामध्ये पाठवू शकता आणि परदेशातला माल या ठिकाणी आपल्या भारतामध्ये आणू शकता. अनेक लोक फोन वापरतात, चायनाचे फोन वापरतात, जपानचे फोन वापरतात, जर्मनचे फोन वापरतात, अमेरिकेचे फोन वापरतात, सगळे फोन वापरतात. हे कशामुळे वापरतात की शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये आयात आणि निर्यात धोरण या ठिकाणी अवलंबलं होतं. शिवाजी महाराजांचा इतिहास नुसता गड किल्ले नाही, शिवाजी महाराजांचा इतिहास नुसते घोडे नाही, शिवाजी महाराजांचा इतिहास नुसते या ठिकाणी तलवार नाही, तर शिवाजी महाराज चांगले एक प्रकारचे आयात आणि निर्यात धोरण, माल पाठवणे आणि माल आणणे, माल विकणे हा सुद्धा त्या ठिकाणी होता, जेणेकरून आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा भाव भेटले पाहिजे, बाजारभाव भेटले पाहिजे. आणि म्हणून आपला माल सुद्धा त्या काळामध्ये, शिवाजीच्या काळामध्ये माल सुद्धा बाहेर देशामध्ये जात होता. आणि म्हणून एकही शेतकरी त्या काळामध्ये आत्महत्या केल्या नव्हत्या. आज आपण रोज मात्र आत्महत्या. आणि आज आमचा भाव हा धानाचा भाव किती काय, धानाचा फोड आणि दुरून गोप, अशी आमची गती आहे. आम्ही सगळे धानाचे शेतकरी आहोत आणि म्हणून हा सुद्धा या ठिकाणी धोरण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण या ठिकाणी शिवाजी महाराज अवलंबलो. आपल्याला माहित आहे अनेक प्रकारच्या महिलांवर अत्याचार होतात, महिलांना सर्वाधिकार. जर राज्यामध्ये महिलांना अत्यंत सन्मान जर कोणी दिला असेल तर तो शिवाजी महाराज. शिवाजी महाराज आणि आम्ही झगडा झाल्यावर नवरा का म्हणते, मी पहिले खेड्यामध्ये राहत होतो, ते शब्द सांगू शकत नाही. ए कुठं चाललीस? आवाज तुझा काय नवरा. हा आवाज दाबण्याचं काम शिवाजी महाराज त्या काळामध्ये केला. महिलांना सन्मान दिला, महिलांना चांगल्या प्रकारची वागणूक दिली आणि म्हणून राज्यकारभारातील प्रत्येक निर्णयामध्ये महिलांचा सहभाग असायचा. सरांनी सांगितलं की सुसंवाद असणं फार गरजेचं आहे. आपल्या कुटुंबामध्ये कमीत कमी एक टाइम जेवण करताना बायको, नवरा आणि पोरं मिळून जेवण करा. कमीत कमी जेवण करताना तर कमीत कमी घरच्या कमी गोष्टी काढल्या पाहिजे. आपल्याकडे अडचण काय आहे, आर्थिक अडचण काय आहे, आपलं कर्ज काय आहे, भविष्य काय आहे, आपलं देणं काय आहे, घेणं काय आहे, आपल्याकडे कुठल्या प्रकारची समस्या आहे, याची जाणीव सुद्धा या ठिकाणी जेवण करताना करा. कमीत कमी तुमचा मुलांचा आणि मुलींचा, बायकोचा आणि पोराचा संवाद झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाजी महाराज प्रत्येक गोष्ट करताना राष्ट्रमाता जिजाऊला विचारायचे. शिवाजी महाराज आपल्या बायको जी सोयराबाई होती त्या सोयराबाईला विचारायचे, अगं सोयराबाई आपल्याला हे करायचं आहे, मा जिजाऊ आपल्याला हे करायचं आहे. म्हणजे प्रत्येक निर्णयामध्ये महिलांचा सन्मान करणारा जर राजा कोणता असेल त्या राजाचं नाव आहे शिवाजी महाराज. आणि म्हणून शिवाजी महाराज हा एक महिलांचा आदर करणारा पुरुष, शिवाजी महाराज एक आदर्श पुरुष म्हणून आज महिलांना एक सन्मान देणारा राजे म्हणून आपल्या या देशाच्या या भूमीवर या ठिकाणी निर्माण होऊन गेले. आमच्या शाळेमध्ये उज्ज्वल भविष्य आम्ही घडवण्याचा प्रयत्न करतो. शिवाजी महाराजांचा इतिहास आम्हाला किती मार्काचा असतो, परंतु जे आमच्या शेजारी देश आहे त्या देशाचं नाव आहे पाकिस्तान. त्या पाकिस्तानमध्ये शिवाजी महाराजावर शंभर मार्काचा पेपर त्या ठिकाणी निघतो आणि आमच्याकडे दोन मार्काचा पेपर निघतो. ही किती फार मोठी भारी शोकांतिका आहे. ज्या पाकिस्तानमध्ये शिवाजी महाराजावर शंभर मार्काचा पेपर आणि आमच्या भारतामध्ये किती मार्काचा? फक्त दोन मार्काचा पेपर. म्हणजे जर आमचा जर दोन मार्काचा पेपर एका वाक्यात उत्तर लिहा, रिकाम्या जागा भरा, जोड्या लावा, असे जर प्रश्न जर या ठिकाणी आले तर आम्हाला शिवाजी पूर्ण घडणार. आणि म्हणून माझी विद्यार्थ्यांना, इथल्या युवकांना विनंती आहे की वर्गातल्या पुस्तकापेक्षा मला जे या ठिकाणी पुस्तक जे या ठिकाणी भेट दिलं, या पुस्तकाचं नाव आहे शिवाजी कोण होता. जे लेखक आहेत गोविंद पानसरे, या माणसाची हत्या करण्यात आली. अजूनही या माणसाला मारणारे, या महापुरुषाला मारणारे, या लेखकाला मारणारे अजूनही भेटले नाही. विचार करा. आणि म्हणून या ठिकाणी शिवाजी महाराज ज्ञानवंत सन्मान करणारे होते, सामाजिक न्याय करणारे होते. कोणत्याही माणसावर अन्याय होणार नाही, कोणत्याही माणसावर कुठल्याही प्रकारचा न्याय झाल्याशिवाय राहणार नाही याची या ठिकाणी काळजी घेणारे होते. आणि म्हणून शिवराय जे लोक विविध क्षेत्रामध्ये कलाकार होते, विविध क्षेत्रामध्ये कारागीर होते, ज्ञानवंत होते, विचारवंत होते, तज्ज्ञ होते, अशा लोकांचा त्या ठिकाणी सत्कार करणारा माणूस जर कोणता असेल तर तो शिवाजी महाराज होता. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विषमता दूर करण्यासाठी शिवरायांनी अधिकार नाकारणारा जो वर्ग होता त्या सुद्धा वर्गाला जवळ करणारे, त्यांना सर्वांचे अधिकार देणारे जर राजे कोणते असतील तर ते शिवाजी महाराज होते. आणि म्हणून शिवाजी महाराज हे ज्ञानवंताचा आणि सामाजिक न्याय देणारा म्हणून राजा आपल्या या भूतलावर, या भूमीवर होऊन गेला. शिवाजी महाराज अनेक धर्माचा आदर करणारे होते. शिवाजी महाराजांच्या सत्तेमध्ये, शिवाजी महाराज स्वराज्यामध्ये अनेक प्रकारचे मुसलमान होते. ज्यावेळी अफजल खानाचा वध झाला त्यावेळी शिवाजी महाराज सोबत कोण होते? मुसलमान होते, मुसलमान. त्या काळची लढाई हे एका धर्माविरुद्ध नव्हती, ही लढाई विचाराविरुद्ध होती. आणि म्हणून शिवाजी महाराज सोबत असणारे अनेक प्रकारचे मुसलमान होते. वाघ नखे तयार करणारा शिवाजी महाराजाचा मुसलमान होता. या सगळ्या गोष्टीची जाणीव आपल्याला या ठिकाणी असली पाहिजे. आणि म्हणून शिवाजी महाराज इतर धर्माचा या ठिकाणी मान ठेवणार होते. आपल्या भारतामध्ये इस्लाम धर्म होता, आपल्या भारतामध्ये ख्रिश्चन होता, आपल्या भारतामध्ये पारखी होता, यांचा सुद्धा या ठिकाणी मान राखला पाहिजे. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी जे मुसलमान होते त्या मुसलमानासाठी आपल्या पूर्ण शेजारी त्या ठिकाणी एक मस्जिद बांधली, जेणेकरून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी नमाज पडता यावा असा प्रकारचा आदर करणारा, प्रत्येक धर्माचा आदर करणारा राजा म्हणून हा शिवाजी महाराज या ठिकाणी ओळख या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आहे. शिवाजी महाराज एक व्यापारी करणारे होते, व्यापार समजलं पाहिजे. शिवाजी महाराज यावेळी सुरतेची लूट केली, सुरत.